सो हे एव्हरीवन, तर मी आहे पूनम आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या अजून एका या नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, मी आज चालली आहे माझ्या माहेरी म्हणजेच बोईसरला. तर मी ट्रेननं न जाता मी बाय रोड जाणार आहे. मी म्हणजे सौरभ आणि मी, आम्ही दोघेजण जाणार आहेत बाईकने. तर इथे आम्ही बाय रोड जात आहोत आणि आज आम्ही रो-रो फेरीने जाणार आहोत, रो-रो बोटने जाणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता, तर हे आहे विरारची जेट्टी. सो फ्रेंड्स, तुम्ही विरारचे असतील तर तुम्हाला माहीतच असेल की आपल्या विरारमध्ये रो-रो फेरी चालू झालेली आहे, virar to safale. तर मी आणि सौरभने असं डिसाईड केलं की आपण रो-रो फेरीने मम्मीकडे जाऊया, म्हणजेच virar to Safale, Safale to Kelve, Kelve to Palghar, Palghar to Boisar असं आम्ही जाण्याचं डिसाईड केलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता गर्दी खूप आहे, खूप सारी लाईन लावलेली होती, तुम्ही बघू शकता. आणि आता आमचा नंबर लागतोय की नाही हा मला प्रश्न पडलेला होता. आणि तिकडे तुम्ही बघू शकता फेरी पण बोट पण आलेली आहे. तर इथे सौरभ आता लाईनीमध्ये लागतील, तोपर्यंत मी आता तिकीट काउंटरकडे तिकीट काढून घेते. तर तिकीटचं कसं आहे, पर पर्सन 30 रुपये आहे आणि व्हेकल असेल म्हणजे बाईक आहे त्या बाईकचे आमचे 46 रुपीज घेतलेले आहे.
तर फ्रेंड्स,
टोटल आमचे 96 रुपीज झालेले आहेत. आणि सौरभला मी आता सांगितलं आहे की तुम्ही जा पुढे बोटमध्ये, आपली जी गाडी आहे ती आता पार्किंगला लावून टाका, मी येते तिकीट घेऊन. तर फायनली आता मी तिकीट घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता. तर आता मी ना बोलणं बंद करते आणि पहिले मी बोटीवर चढून घेते. तर इथे सौरभने आता बाईक जी आहे ती पार्किंगला लावून टाकलेली आहे आणि तुम्ही वरती बघू शकता गर्दी खूप आहे आणि आता आम्हाला बसायला जागाही नाही आहे. तर आता आम्ही भर उन्हामध्ये इथे उभेच राहणार आहोत. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे 4:30 आणि अजून गाडी जी ही बोट आहे ती निघालेली नाही आहे. आणि इथे दुसरी पण रो-रो फेरी आहे, रो-रो बोट आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला भारताचा झेंडा मस्त फडफड फडफड फडकतोय आणि अजून बोट निघालेली नाही आहे. तुम्ही बघू शकता कोंबून कोंबून गाड्या भरत आहेत. तर फायनली फ्रेंड्स, आता जी बोट आहे ती निघालेली आहे. तर फ्रेंड्स, आपण तिकडनं आलो आहे, तिकडनं विरार आहे आणि या साईडला आहे सफाळे. तर आता आपण इथे जाणार आहोत. तर फ्रेंड्स, फायनली इथे जलसारा जेट्टी आलेली आहे, म्हणजेच सफाळे साईडची जेट्टी आलेली आहे आणि अगदी 10 मिनिटात आपल्याला पोहोचवलं आहे.
सौरभ इकडे गाडी काढत आहे. जेट्टी आहे इकडे समोरच.
तर इथे तुम्ही बघू शकतात आता सगळेजण आपल्या आपल्या गाड्या खाली उतरवण्याच्या मागे आहे आणि अजूनपर्यंत जी बोट आहे ती थांबलेली नाही आहे. तर फ्रेंड्स, बोट थांबल्यानंतर मी सगळ्यात अगोदर उतरून घेणार आहे. सौरभ बाईक घेऊन येतील मागे. तर मी आता चालली आहे खाली उतरण्यासाठी.
तर फ्रेंड्स, आपापल्या ज्या गाड्या आहेत ना, ते काळजीपूर्वक उतरवा खाली आणि चालताना तुम्ही खाली बघून चाला, कारण की जे लोखंडाचे जे असे पट्ट्या पट्ट्या आहेत ना, दिसत आहेत ना, ते आपल्याला लागू शकतात पायाला. तर इथे मी आता ना सावकाश उतरते खाली. तर फ्रेंड्स, राईट साईडला तुम्ही गर्दी बघू शकता विरार साईडला जाण्यासाठी. तो खूप मोठी गर्दी इथे जमलेली आहे. तर फायनली मी आता या ठिकाणी आलेली आहे, साईडला उभी राहते आणि आता मी सौरभची वाट बघत आहे. तर फ्रेंड्स, आता सौरभ इथे आलेले आहेत फायनली. तर इथे आम्हाला अर्धा तास तरी लागला गाडी काढण्याच्या मागे, कारण की ज्या मोठ्या मोठ्या गाड्या होत्या त्या निघायला खूप वेळ लागल्या कार वगैरे निघण्यासाठी. तर इथे आता फायनली सौरभ आलेले आहेत. सो फ्रेंड्स, तुम्ही राईट साईडला बघू शकता कारांची किती मोठी लाईन इथे लागलेली आहे. तर फायनली फ्रेंड्स, आम्ही आता पोचलो आहोत सफाळ्याला. सफाळ्यावरून आता आम्ही जाणार आहोत मम्मीकडे. मम्मीकडे गेल्यानंतर मी बोलते तुमच्याशी. सो फ्रेंड्स, आता आज आहे मम्मीकडे आमचा दुसरा दिवस आणि आज आम्ही चाललो आहोत आमच्या बोईसरला गारगावची नदी आहे, म्हणजे शिगावच्या पुढे. तर आम्ही आता चाललो आहोत गारगावच्या नदीमध्ये एन्जॉय करण्यासाठी. तर मी, भाऊ, माझी वहिनी आणि सौरभ आम्ही असे चौघीजण चाललो आहोत. तर फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहोत बोईसर स्टेशनला आणि इथे खूप सारी ट्रॅफिक आम्हाला लागलेली आहे, कारण की जो बोईसरचा आमचा धोडी समाज आहे त्याची इथे रॅली निघालेली आहे आणि या ठिकाणी माझे स्कूल फ्रेंड्स खूप सारे होते. तर फ्रेंड्स, स्टेशनच्या अगदी समोर म्हणजे चित्रालयाला जाणारा जो रोड आहे त्याच्या बाजूलाच ब्रिजवासी असं शॉप आहे स्वीटचं. त्याच्या आतमध्ये एक रोड जातो काटरपाडा किंवा धनानगरसाठी, तर त्याच रोडने आपल्याला जायचं आहे सरळ सरळ.
सो फ्रेंड्स, या ठिकाणी आहे काटरपाडा आणि आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत तो आहे धनानगरचा रस्ता, म्हणजे फाटकला आपण वळायचा आहे. आणि फायनली फ्रेंड्स, आम्ही आता पोचलेलो आहोत गारगावच्या नदीला आणि तुम्हाला मी दाखवते कसा एरिया आहे म्हणून. रोड ठीकठाक आहे, खडबडीत आहे, बट ठीक आहे. तर फ्रेंड, तुम्हाला मी दाखवते आता नदी कशी आहे ती. तर फ्रेंड्स, चला आपण जाऊया त्या ठिकाणी. तर फ्रेंड, झाडाखाली तुम्ही बघू शकता एक फॅमिली आली आहे एन्जॉय करण्यासाठी आणि इथे माझे तीन बंदर येत आहेत आणि एक बंदर जास्तच उड्या मारत आहे. तुम्ही बघू शकता, अति उत्साही आमचा हा बंदर आहे. तो बघा कसा उड्या मारतोय. तर फायनली आता आपण आलो आहोत मस्त गारगावच्या नदीवर आणि नदी खूप स्वच्छ आहे, निर्मळ आहे आणि खूपच छान वाटतं इकडचं वातावरण. तर आता आम्ही चाललो आहोत नदीच्या पात्राकडे. तर फ्रेंड्स, अतिउत्साही आमचा झोला घेऊन चाललेला आहे. ए झोलावाला, ए झोलावाला, इकडे बघ. तर आमचा झोलावाला खूप उत्साही झालेला आहे आणि तो मागे वळून बघतही नाहीये असो. तर फ्रेंड, तुम्ही बघू शकता नदी खूपच स्वच्छ आहे आणि वातावरण तुम्ही बघू शकता, असं वाटतच नाहीये की उन्हाळा आहे या ठिकाणी. आणि तर फ्रेंड, ही जी नदी आहे ती उन्हाळ्यात अशीच खळखळून वाहत असते.
एक नंबर यार सौरभ. सो हॅपी.
तर पावसाळ्यामध्ये हे जी दगड आहेत ना, इथपर्यंत पाणी असतं. आणि इथे तुम्ही बघू शकता जी माझी वहिनी आहे ती अगोदरच खाली गेली आहे. तिला अतिउत्साही आहे ती, अगोदर तिला जायचं आहे पाण्यामध्ये. तर आता मीही चाललेली आहे.
पावसाळ्यात इथे पूर्ण पाणी भरत असेल. हो का?
तर फ्रेंड, इकडे जी तुम्हाला फॅमिली दिसत आहे त्यांनी गॅस सिलेंडर सगळं आणलं आहे, म्हणजे इथे जेवण वगैरे बनवायला, आणि तेही एन्जॉय करत आहेत. आणि इथे आमची वहिनी, इथे तुम्ही बघू शकता नंगू पंगू पण लोक आहेत. असो, आपण आपलं आपलं एन्जॉय करायचं. आणि नदी तुम्ही बघू शकता, एवढी खळखळ वाहणारी नदी आहे ना, तुम्ही पण खूप एन्जॉय करणार. तर तुम्ही बोईसरमध्ये कुठे राहत असाल तर नक्कीच या. तर इथे मी माझा ट्रायपॉड जो आहे तो इथे मस्त सेट केलेला आहे आणि आता माझे शूज वगैरे काढून मीही चालली आहे पाण्यामध्ये, कारण की मला राहवत नाहीये, मी खूप उत्सुक आहे पाण्यामध्ये जाण्यासाठी. तर फ्रेंड्स, इकडचं जी माती आहे, सॉरी माती नाही दगड बोलेल, खालचे पाण्यामधले ते थोडे चिकट आहे, त्याला शेवाळ आलेलं आहे, त्यामुळे जरा जपून उतरा तुम्ही, तुम्हाला पायाला लागू शकतात. आणि इकडचे जे दगड आहेत ते टोकदारही आहेत, तुमच्या पायांना चिराही येऊ शकतात. तर फ्रेंड्स, पाण्यामध्ये चालताना खूप भीती वाटत होती, कारण की जे दगड आहेत पाण्यामधले त्यांना शेवाळ आलेलं होते, त्यामुळे ते पाय जे आहेत आपले घसरत होते, आपण पडण्याची भीती आम्हाला वाटत होती. तर इथे तुम्ही बघू शकता मी पडली सुद्धा, लागलं तर काय नाही पण मी पडली, कारण की पाय घसरत होते त्यामुळे, आणि पाण्याचा फोर्स खूप असल्यामुळे आपण पुढे पुढे जात होतो. फायनली आमच्या वहिनी साहेबही आले आहेत आता पाण्यामध्ये.
खरं सांगू तर फ्रेंड्स, एवढ्या कडकडत्या उन्हामध्ये पाणी खूप थंड आहे, खूप छान वाटत आहे खरंच. तुम्हीही इथे नक्की या आणि तुम्हीही एन्जॉय करा फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, इथे छानपैकी आम्ही एन्जॉय केलेलं आहे आणि इथे थोडं पाण्याचा भाग थोडं खोलवट असल्यामुळे आम्ही आता चाललो आहे मागच्या साईडला. आणि इथे आमचा अतिउत्साही माणूस जो आहे तो पडलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे मागच्या साईडला. आम्ही इशाराही करत आहे तिथे जाण्यासाठी. तर आता आम्ही एक एक जण आता बाहेर येणार आहोत. सावकाश आम्हाला यावं लागेल कारण की पाय घसरण्याचे चान्सेस खूप आहेत. त्यामुळे आम्ही एकामेकाचा हात धरून असे बाहेर आलेलो आहोत. तर फ्रेंड्स, आता आम्ही आमचा बोरिया बिस्तरा घेतलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे मागच्या साईडला. आणि इथे तुम्ही बघू शकतात कुरकुरे शुरकुरे आणलेले आहेत खाण्यासाठी. तर आता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. एन्जॉय करण्याच्या अगोदर आता आम्ही विचार केला की आपण थोडी पेटपूजा पण करून घेऊया. इथे आम्ही कुरकुरे आणलेले आहेत, तर आता मी कुरकुरे घेऊन चाललेली आहेत आमचे जे साहेब लोक बसलेले आहेत त्यांच्यासाठी. तर इथे मला चालताना जरा प्रॉब्लेम येत होता कारण की दगडं जे आहे ते टोचत होती पायाला. तर माझी आयडिया तुम्ही बघू शकता, मी तोंडामध्ये कुरकुरे घेतले आणि मस्त अशी चालत आहे. तर फ्रेंड, तुम्हीही ट्राय करू शकता ही आयडिया. तर कशी वाटली तुम्हाला ही आयडिया? मला तर खूप आवडली आणि मी ही नक्की ट्राय करणार नेक्स्ट टाईम. तर फ्रेंड्स, आता आम्ही मस्त नदीमध्ये बसून थंड थंड पाण्यामध्ये बसून जे कुरकुरे आहेत ते आता आम्ही खाणार आहोत. आणि जे आपले कुरकुऱ्याचे पॅकेट्स आहेत फ्रेंड्स, ते तुम्हाला नदीमध्ये फेकायचे नाही आहेत, घरी घेऊन जायचे आहेत आणि घरी आपल्या डस्टबिनमध्ये फेकायचे आहेत. तर आता आम्ही स्नॅक्स एन्जॉय करतोय. तर फ्रेंड्स, आम्ही आता मस्त पेटपूजा केलेली आहे आणि पेटपूजानंतर आम्ही मस्त आता पाण्यामध्ये एन्जॉय करत आहोत. तर आमच्यासोबत फ्रेंड्स तुम्हीही एन्जॉय करा.
तर फ्रेंड्स, आम्ही मस्त थंड थंड पाण्यामध्ये मज्जा करत आहोत, थंड पाणी एन्जॉय करत आहोत. आणि येस, आणि फ्रेंड्स, आम्ही इथे खूप सारे ना रील्स बनवलेले आहेत, शॉर्ट्स पण बनवलेले आहेत आणि मी शॉर्ट्स टाकलेले पण आहेत आपल्या यूट्यूबमध्ये आणि इन्स्टामध्ये पण मी माझे रील्स टाकलेले आहेत. जर तुम्हाला माझे रील्स बघायचे असतील तर मी माझी इन्स्टा ID इथे मेन्शन करणार आहे, तुम्ही बघू शकता जर तुम्हाला बघायचे असतील तर. फ्रेंड्स, आम्ही मस्त ते एन्जॉय करत आहोत आणि आमच्यासोबत तुम्ही एन्जॉय करा.
फ्रेंड्स, या ठिकाणी आम्ही मस्त एन्जॉय केलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता गर्दी वाढलेली आहे आणि आता निघायची तयारी झालेली आहे आमची. आता गाडी काढते दोघेजण, सौरभ आणि कुणाल. आणि हे बघा त्या साईडला डोंगर मोठे मोठे आहेत मस्त. तर फ्रेंड्स, तुम्ही गरमीमध्ये त्रस्त झालेले असाल, तुम्ही नक्की इकडे या, इथे नक्की येऊन ट्राय करा. खूप एन्जॉय करण्यासारखं ही जागा आहे. इथे तुम्ही पार्किंगला गाड्या तुमची लावू शकतात. हे बघा रोड आहे चांगल्या प्रकारे येण्या जाण्यासाठी. हे बघा तो पॉईंट तुम्ही बघू शकता, तिकडे फार खोलवर जागा आहे, तिकडे जास्त कोणी जात नाही, पण इथे खळखळ वाहणारी नदी आहे, त्यामुळे इथे सगळ्यात जास्त गर्दी इथेच आहे. इथे तुम्ही बघू शकता गोधड्या धुवायला लोक आलेले आहेत, ब्लँकेट्स आहे धुवायला आलेले आहेत आणि या ठिकाणी आहे मस्त एन्जॉय करत आहे लोक. तर फ्रेंड, तुम्हीही इथे नक्की येऊ शकता, तुम्ही एन्जॉय करू शकता.
तर आता आमची गाडी चालली आहे घरी जाण्यासाठी. तर येस, आणि फ्रेंड, तुम्ही रोड बघू शकता, खूपच खडबडीत आहे, तर गाडी नीट सांभाळून चालवावी.
कसं वाटलं? छान वाटलं, खूप छान, मस्त होतं, मजा आली, एन्जॉय केलं. आणि आता चाललो आहे, भूक लागलेली आहे आणि आता चाललो आहे घरी मस्त जेवायला. गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
सो फ्रेंड्स, इथे आमच्या मॅडमला म्हणजे आमच्या कृतिकाला स्कूटी शिकवायचं काम चालू आहे आणि yes, finally she so happy. तर फ्रेंड्स, तिला खूप दिवसापासून शिकायची होती स्कूटी, तर फायनली आज तो डे आलेला आहे. आणि या ठिकाणी ना खूप सारे करवंदाची झाडं होती, तर आता आम्ही एका ठिकाणी थांबलेलो आहोत करवंदे घेण्यासाठी. तर फ्रेंड्स, हे बघा ते करवंदे, हो हो हो, बघून तोंडाला पाणी येत आहे. तर फ्रेंड्स, आम्ही हे लहानपणी खूप खाल्ले आहेत.
कशी येते मला खायची भाषा, माझ्या आवडीची भाषा आहे.
तर फ्रेंड्स, आता मी ते करवंदे आहे ते मी तोडून घेते. सो फ्रेंड्स, हे बघा, तुम्ही बघू शकता आम्ही किती करवंद तोडलेले आहेत. तर फ्रेंड्स, I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि असंच प्रेम तुम्ही देत आहे तोपर्यंत टाटा, बाय बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.